क्लेश आंदोलन करताय कॅरिडॉरच्या विरोधात, काय सांगता?
आता आत्मक्लेश काय, देवापाशी बसले आम्ही पश्चिम दरवाजाला, पांडुरंगाच्या पायापाशी. गेले ऐंशी सालापासनं आमच्यावर सतत सरकारचं बर्डन, देऊळ गेलं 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 गेलं, मास्टर प्लॅन आला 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 आला, परत मध्ये अटल बिहारी काळाच्या वाजपेयीत ती जगमोहन कोण आले ते दोनशे फूट दोनशे फूट दोनशे फूट प्रदक्षिणा मार्गाच्या आतले सगळं खाली करा. आता म्हणते तर कॅरिडोर करा. ती सौनक मॅडम आली, तिनं दोनशे चाळीस मनानं दोनशे चाळीस फूट केलं. म्हणजे शासन देवळात येऊन हे इथलं उद्ध्वस्तीकरण करत आहे. इथले सांस्कृतिक ठेवा, इथं साधू संत प्रत्येक वाड्यात पंढरीनाथ काय काय जणाला दृष्टांत दिलेला आहे, काय वाड्यात इथले ऐतिहासिक वाडे आहेत, पुरातन आहेत. मग आता हे असं का होतं आहे? ह्यासाठी आम्ही पांडुरंगाच्या चरणी, आमचं पांडुरंगा काय चुकतंय का म्हणून आम्ही क्लेश करत बसलोय स्वतःच्या जीवनाचा, की देवा आमचं काय चुकतंय, सगळ्यांना सद्बुद्धी द्यावी, हाय असे यावी. यात्रा नियोजन अधिकारी दोन वर्षानं येतो, त्याच्या अगोदर दोन वर्षाचं त्याला काय माहीत नसतं, पुढचं दोन वर्षानं काय माहीत नसतं, पण यात्रेचं नियोजन करतो. आम्ही आमचे आयुष्य गेले, पिढ्या गेल्या, आम्हाला यात्रेचं नियोजन करता येत नाही का? आम्हाला इथलं नियोजन करता येत नाही का? आमच्या इथले प्रतिनिधी, वारकरी संप्रदाय, विशिष्ट लोक, हुशार विधिज्ञ, ह्यांना काहीच कळत नाही का? हे अधिकाऱ्यांनाच कळतं का? तर अधिकारी काय करतात, काळ्या काचेत येऊन बसतात, व्ही आय पी दर्शन घेतात आणि इथे कसे घरं पाडायचे हाच पांडुरंगाकडनं आशीर्वाद घेऊन जातात. त्या पांडुरंगाला आमचं म्हणणं आहे, देवा ह्या सगळ्यांना सद्बुद्धी दे, ह्यांचे सगळ्यांचे संसार सुखी राहू दे, आमचे राहू दे, आमचा संसार सुखी राहावा, आमच्या इथल्या सर्व बा रहिवासी लोकांचं व्हावं. म्हणून आमचं काय चुकलं असेल तर पांडुरंगाच्या पायरीपाशी आम्ही क्लेश करत बसलेलो आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.